समाजात समता निर्माण करणारे व समानता या मूल्याची जोपासना करणारा राजा, थोर समाजसुधारक व ज्ञानहितवादी राजा, सर्व क्षेत्रात आपल्या कार्याने वेगळा ठसा उमटवणारे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची जयंती प्रशालेत उत्साहात साजरा करण्यात आला. प्रशालेच्या वतीने शाहू महाराज यांच्या स्मृतीस त्रिवार अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस प्रशालेचे उपक्रमशील मुख्याध्यापक आदरणीय श्री एस के ममाने सर यांच्या हस्ते राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रतिमेस पुष्पमाला अर्पण करून प्रशालेचे आदरणीय मुख्याध्यापक श्री एस के ममाने सर यांनी प्रशालेच्या वतीने महान समाजसुधारक श्री शाहू महाराज यांच्या स्मृतीस अभिवादन केले. यावेळी व्यासपीठावर प्रशालेचे आदरणीय उपमुख्याध्यापक श्री धनंजय नकाते सर, पर्यवेक्षक आदरणीय श्री संतोष तारके सर व शिक्षक वृंद उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांची भाषणे झाली. कुमारी अनुष्का पाटील, कुमारी श्रावणी हुमनाबादे व कुमारी प्रणोती वाघमोडे या विद्यार्थिनींनी आपल्या भाषणातून शाहू महाराज यांनी दीनदुबळ्या बहुजन समाजाच्या उद्धारासाठी केलेल्या विविध कार्याची सखोल माहिती आपल्या मनोगतातून व्यक्त केले. चिरंजीव गौरव समाने या विद्यार्थ्याने शाहू महाराजांचा पेहराव प्रदान करून कार्यक्रमात सहभाग नोंदवला. कार्यक्रमात सहभागी विद्यार्थ्यांच्या प्रशालेचे आदरणीय मुख्याध्यापक श्री एस के ममाने सर, उपमुख्याध्यापक आदरणीय श्री धनंजय नकाते सर व पर्यवेक्षक आदरणीय श्री संतोष तारके सर यांनी कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार कोकरे मॅडम यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक वृंद परिश्रम घेतले.